नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आपण पाहिलं, आजच पंतप्रधान narendra modi हे 3 दिवसाच्या परदेश दौऱ्यावरती रवाना झाले. त्यातला काही दिवस ते 1.5 दिवस जवळजवळ ते फ्रान्समध्ये घालवणार आहेत आणि त्यानंतर ते अमेरिकेला जाऊन donald trump यांना भेटणार आहेत. हा दौरा अनेक दृष्टीने महत्त्वाचा आहे. तसं पाहिलं तर narendra modi आणि donald trump याच्या आधी जवळजवळ 4 वेळेला भेटलेले आहेत. 2 वेळेला प्रत्यक्ष भेटलेत. जून 17मध्ये narendra modi अमेरिकेला गेले होते आणि फेब्रुवारी 20मध्ये ट्रम्प हे भारतात आले होते. त्या दोन्ही भेटी फार चांगल्या झाल्या होत्या. भारत आणि अमेरिका संबंध एका वेगळ्याच लेव्हलवरती जाऊन पोचलेले होते. त्याच्याशिवाय मोदींनी ट्रम्प यांच्याशी फोनवरती दोनदा विशेष करून चर्चा केल्या होत्या, 6 नोव्हेंबर 24 आणि 27 जानेवारी 25 या दिवशी. ट्रम्प यांच्या शपथविधीच्या वेळेला narendra modi स्वतः गेले नव्हते, परंतु त्यांनी त्यांचे अतिशय विश्वासू असे एस जयशंकर, जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत, त्यांना पाठवलं होतं. आणि आपण पाहिलंच असेल की एस जयशंकर यांना ट्रम्प यांच्या समोर अगदी बसण्याकरता स्थान देण्यात आलेलं होतं, कारण ट्रम्पच्या बाजूने जेव्हा जेव्हा व्हिडिओ कॅमेरे टीव्हीचे दिसले तेव्हा समोर जयशंकर बसलेले आपल्याला दिसतात. याचा खूप जगामध्ये फार चांगला परिणाम झाला की भारताची लेव्हल किती वरती पोचलेली आहे भारत अमेरिका संबंधात, याचा तो एक प्रकारे पुरावाच होता. आता ट्रम्प राज्यावरती आल्यानंतर ते अतिशय त्वरेने कामाला लागलेत आणि त्यांनी आधीच्या सरकारांनी जेवढी काही घोटाळे केले होते, जेवढी काही घाण केली होती, ती सगळी काढून टाकण्याकरता सर्व शक्ती पणाला लावलेली आहे. आत्ताच बातमी आली की त्यांनी बायडन म्हणजे आधीचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन, नंतर अँथनी ब्लिंकन आधीचे परराष्ट्रमंत्री आणि त्यांचे जे सुरक्षा सल्लागार जेक सुलिव्हन आहेत, या तिघांचाही स्पेशल ॲक्सेस टू इन्फॉर्मेशन काढून टाकलेला आहे. म्हणजे अमेरिकेत अशी पद्धत होती की अध्यक्ष रिटायर झाला की त्या रिटायर्ड अध्यक्षाला सुद्धा अमेरिकेत जे घडतात त्या सगळ्या गोष्टींमध्ये ॲक्सेस असायचा. म्हणजे उद्देश असा की नवीन नवीन घटना ज्या होत आहेत त्याच्यावरती तो अध्यक्ष काहीतरी ॲडवाईस देऊ शकेल नवीन अध्यक्षाला, जुना अध्यक्ष. ट्रम्प यांनी ते सगळं काढून टाकलेलं आहे. मला तुमच्या ॲडवाईसची गरज नाही, इनफॅक्ट तुम्हाला आम्ही जे काही करतोय त्याच्या बातम्या मिळण्याची अजिबात आवश्यकता नाही, म्हणून त्यांचा ॲक्सेस काढून टाकला. अर्थात इथे हे लक्षात घेतलं पाहिजे की बायडननी राज्यावर आल्या आल्या ट्रम्प यांचा ॲक्सेस असाच काढून टाकलेला होता, तेव्हा ही कदाचित टिट फॉर टॅट अशी देखील कृती असू शकते. पण त्याहून महत्त्वाचं, ट्रम्प यांनी जे धडाधड निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे त्यातला सर्वात भारताच्या दृष्टीने सुद्धा चांगला निर्णय म्हणजे अमेरिकेत एक अशी संस्था आहे आणि जी स्वायत्त संस्था आहे बरं का, तिचं नाव आहे United States Agency for international development, त्याचा शॉर्ट फॉर्म USAID असा होतो. आणि या संस्थेला जॉन केनेडी राष्ट्राध्यक्ष असताना म्हणजे 62-63 साली त्यांनी या संस्थेची स्थापना केली होती आणि पुढे ही संस्था सरकारच्या ताब्यातनं काढून इंडिपेंडंट संस्था तयार केली आणि प्रचंड बजेट या संस्थेला आहे. यांनी जगभरामध्ये मदतीकरता कार्यक्रम करायचे आणि त्याकरता पैसे पुरवायचे अशी साधारण पद्धत होती. पण ट्रम्प यांचं असं लक्षात आलं, आपल्या इथे जसं RTI असतं तसं त्यांनी ते RTI लावलं आणि एलॉन मस्क हे जे ट्रम्पचे विश्वासू सहकारी आहेत, ज्यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी म्हणजे DOGE याचा इन्चार्ज केलेला आहे, त्यांनी पाहिलं की या संस्थेने वाटेल तिथे पैसा खर्च केलेला आहे. आता तो प्रत्यक्ष तिथे खर्च झाला का या संस्थेच्या लोकांनी स्वतःच्या खिशात घातला याची पण चौकशी सुरू व्हायची. एक वानगी दाखल उदाहरण सांगतो. गाझापट्टीमध्ये कंडोम वापरण्याकरता कंडोम विकत घेतले, गाझापट्टीत दिले आणि किती पैसे घेतले हो? साधारण $50 मिलियन म्हणजे 5 कोटी डॉलर आणि जवळजवळ आत्ताच्या रेटनी ते 4 अब्ज 37 कोटी रुपये होतात. एवढे पैसे कंडोम घेण्याकरता घेतले आणि गाझाच्या लोकांना, त्यांना काय स्वतःचे कंडोम घेता येत नाहीत? तिथे तर लढाई चाललेली आहे, ते सर्वच रडत असतात की आमच्यावरती हल्ले होतात, त्या हल्ल्यांच्यामध्ये त्यांनी कंडोम घालावे ही कोणाची इच्छा होती? हा सगळा हरामपणा चाललेला आहे. असेच अनेक ठिकाणी कोलंबियामध्ये एक कार्टून काढायचं होतं, कशाकरता तर ट्रान्सजेंडर लोक म्हणजे तृतीयपंथी लोकांना सुद्धा संधी मिळावी म्हणून त्यांच्यावरती कार्टून, सिनेमे, कॉमिक स्ट्रीप हे सगळं काढण्याकरता हजारो डॉलर्सची खैरात वाटण्यात आली. सरळ सरळ आहे की त्यांच्या बाजूनी जे कामं करतात अशा लोकांकरता हे पैसे वाटण्यात आले. आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एका हमास ही जी दहशतवादी संघटना आहे त्या संघटनेची एक सोशल वर्कची विंग होती. त्या सोशल वर्कच्या विंगला हे USAIDवाले मदत करत होते. तो पैसा सरळ सरळ हमास घेऊन त्यांनी इस्रायलच्या सैनिकांचे मुर्दे पाडत होता. आता या सगळ्या गोष्टी बाहेर आल्यानंतर ट्रम्प यांनी ती USAIDच बंद करून टाकली. असं म्हटलं जातं की 20,000 जॉब्स त्यातनं गेले. जॉब्स म्हणजे हेच सगळे हरामखोर एकमेकांना पैसे देणार, बजेट मोठं सँक्शन करायचं, आपल्या मित्रामित्रांमध्येच वाटणी करायची, प्रत्यक्ष घटना काय घडते माहीत नाही, प्रत्यक्ष वस्तू पोचल्या की माहीत नाही, त्यांचं ऑडिटसुद्धा चांगलं झालेलं नाही आहे. त्यामुळे आता एलॉन मस्क त्याचं ऑडिट करायला घेतोय. या सगळ्यामधनंच मदत हाफिज सईदच्या एका सामाजिक सेवा संस्थेला मदत मिळत होती, हेच USAIDवाले. म्हणजे बेसिकली दहशतवाद्यांना मदत करायची, जे दहशतवादी रिपब्लिकन पक्षाच्या विरुद्ध आहेत आणि डेमोक्रेट पक्षाच्या जवळचे आहेत अशा दहशतवाद्यांना मदत करायची. मग जसं बांगलादेशमध्ये भानगड झाली, जसं ठिकठिकाणी रेजिम चेंज ज्याला म्हणतात, जिथे तिथल्या राजवटी उलथून पाडायचे कार्यक्रम झाले, त्याच्याकरता मदत या प्रकारे चालली होती. ट्रम्प यांनी त्या मदतीवर स्टॉप आणलेला आहे.
अशी कामं ट्रम्प करतातच आहेत. पण त्याच्यामध्ये आता महत्त्वाच्या गोष्टी ज्या व्हायच्या आहेत की ट्रम्प यांनी ठरवलंय की इतर देशांना त्यांच्यावरती निर्बंध घालून ते देश ऐकत नाहीत, त्यांच्यावरती टॅक्सचं हत्यार चालवायचं, म्हणजे कर त्यांच्यावरती लावायचे, त्यांच्याकडनं जे सामान येतं त्याच्यावरती भरपूर कर लावायचे, हा ट्रम्प यांनी आता पायंडा पाडायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याची झळ जवळजवळ सगळ्याच देशांना पोचते आहे. भारतालाही त्याची झळ थोडीफार पोचणार आहे, कारण भारताचं आज मितीला अमेरिकेशी 2023च्या आकडे सांगतो 190 अब्ज डॉलर्सचा व्यापार आहे आणि त्यातनं 30 अब्ज डॉलर हा भारताच्या बाजूनी आहे, म्हणजे भारताला त्याचा तेवढा फायदा होतोय. आता हे असं होत असल्यामुळे ट्रम्प यांची साहजिक इच्छा असेल की तुम्ही हा इक्विटेबल टर्म्सवरती व्यापार करा, कदाचित ते आपल्या याच्यावरती थोडेसे कर वाढवतील, वाढवणारच नाही असं सांगता येत नाही. परंतु असं जरी असलं तरी narendra modi हे ट्रम्पचे खरोखर मित्र आहेत असं म्हटलं जातं. narendra modi कदाचित ट्रम्प यांना याची ही जी कराची वाढ आहे ती थोडीशी माइल्ड करण्याकरता त्यांना उद्युक्त करतील, त्यांना इन्फ्लुएन्स करतील अशी शक्यता आहे. काय होतं ते आपण बघणारच आहोत. इकडे ट्रम्पना सुद्धा भारताची खूप गरज आहे, कारण ट्रम्पना मुख्य शत्रू आहे चीन. चीनला जर अंगावर घ्यायचं झालं तर त्यांना भारत आपल्या बाजूने असणं अतिशय आवश्यक आहे आणि त्याकरता सुद्धा ट्रम्प भारताशी वेगळ्या पद्धतीने बघतील. F-21 म्हणून त्यांचं जे F-16पेक्षा आधुनिक विमान आहे त्या विमानाचे 117 विमानं भारताने विकत घ्यावी याकरता सुद्धा अमेरिकेमध्ये लॉबिंग सुरू आहे. भारताला मल्टी रोल फायटर ज्याला म्हणतात, म्हणजे जे बॉम्बर पण असतं, जे फायटर पण असतं, जे अनेक कामं निभावू शकतं, अशा प्रकारच्या विमानाची गरज आहे. आणि ट्रम्प यांची इच्छा आहे की भारताने त्यांचं F-21 हे जे विमान आहे ते सिलेक्ट करावं, त्याबद्दलही बोलणी होतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये चीनच्या डीपसीक या कंपनीने तहलका मचवलेला आहे. त्यांनी अत्यंत स्वस्तामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सोल्युशन दिलेलं आहे आणि त्यामुळे अमेरिकेतल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या चिप्स विकणारी एनव्हिडिया ही सर्वात मोठी कंपनी, त्यांचा शेअर धडामदिशी खाली पडलेला आहे आणि एकूण अमेरिकेत अस्वस्थता आहे. याला जर तोंड द्यायचं असलं तर भारत आणि भारतातले उत्कृष्ट प्रोग्रॅमर्स हेच नक्की काम करू शकतील, हे ट्रम्पला सुद्धा दिसतंय आणि त्या दृष्टीने बोलणी होतील. खरं म्हणजे ही अशी बोलणी होण्याकरता फ्रान्समध्ये उद्या जी मीटिंग होणार आहे ती world artificial intelligence summit meeting आहे आणि त्या समिट मीटिंगकरता narendra modi गेलेले आहेत. त्यामुळे narendra modi, फ्रान्सचे अध्यक्ष emmanuel macron आणि narendra modi जॉईंटली एक कंपनी फ्लोट करतायत, कंपनी म्हणण्यापेक्षा एक इनिशिएटिव्ह फ्लोट करतायत की आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून innovative solutions by India and France असा इनिशिएटिव्ह यायचा आहे आणि हे सगळं डीपसीकला शह देण्याकरता चालू आहे, त्याकरता सुद्धा narendra modi जाणार आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की मोदी यावेळेला नुसत्या पॅरिसला जाऊन थांबणार नाहीत, पॅरिसला तर ते जायचेच आहेत, त्यांच्याबरोबर तिथनं चीनचे प्रधानमंत्री यायचे आहेत, वेगळ्या वेगळ्या देशांचे मुख्य आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट करता येणारच आहेत, ती गोष्ट सोडून द्या. पण मार्से म्हणून जे दक्षिणेला फ्रान्सला नंबर 2चं सर्वात मोठं शहर आहे फ्रान्सचं, त्या शहरामध्ये सुद्धा मोदी जाणार आहेत, कारण तिथे भारताची नवीन वकिलात उघडायची आहे, नवीन कॉन्सुलेट उघडायची आहे. मार्से बंदर मराठी लोकांकरता फार महत्त्वाचं आहे, म्हणजे आपलं तीर्थक्षेत्रच आहे म्हणा ना, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जी विक्रमी उडी जहाजातनं मारली होती पळून जाण्याकरता आणि पोहत पोहत ते मार्सेच्या किनाऱ्याला लागले होते. त्यांच्या दुर्दैवाने फ्रान्सच्या पोलिसांनी त्याला इंग्लिश नीट येत असल्यामुळे इंग्लंडचे जे खलाशी आणि पोलीस आले त्यांच्या ताब्यात सावरकरांना दिलं. सावरकर म्हणत होते, मी आंतरराष्ट्रीय कैदी आहे, फ्रान्सने मला आंतरराष्ट्रीय कोर्टाच्या ताब्यात द्यावं, यांच्या ताब्यात देऊ नये. पण इंग्लिश सेलर्सनी बहुतेक त्या शिपायाला लाच दिली आणि सावरकरांना पकडलं. तर तिथे एक स्मारकसुद्धा आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं. माझी अशी हार्दिक इच्छा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाऊन त्या स्मारकापुढे डोकं टेकावं आणि एका महान क्रांतिकारकाचा सन्मान करावा. तसं केल्याने काँग्रेस, राहुल गांधी हे थर्ड पार्टी सगळे थर्ड ग्रेड लोक आहेत, यांच्या जखमेवरती मीठ चोळल्याचं समाधान आपल्याला मिळेल की जे सावरकरांना देशभक्तच मानत नाहीत, असे अत्यंत नालायक आणि स्वतः देशभक्त नसलेले जी लोकं आहेत त्या लोकांच्या जखमांवरती मीठ चोळण्याकरता narendra modi नक्कीच मार्सेला गेले. त्या मार्सेचं स्पेलिंग मार्सेल्स असं आहे, पण त्याचा फ्रेंच भाषेत उच्चार मार्से होतो, म्हणून मी मार्से हाच शब्द वापरलेला आहे. तर हे तेथे ते करतील. फ्रान्समध्ये आणखीन एक गोष्ट narendra modi करणार आहेत की लहान शक्तीचे स्मॉल अँड मीडियम रिॲक्टर ज्याला म्हणतात, थर्मल रिॲक्टर आहे, म्हणजे अणु ऊर्जा निर्माण करणारी छोटी रिॲक्टर्स आहेत, त्याच्याबद्दल narendra modi बोलणार आहेत. तसे रिॲक्टर्स फ्रान्सकडनं घेऊन ते भारतामध्ये ठिकठिकाणी जर उभारले तर भारत सध्या जे सोलर एनर्जीवरती कॉन्सन्ट्रेट करतोय तिथनं आपल्याला थोडं कमी करता येईल, कारण सोलर एनर्जीची सोलर सेल्स ह्या सगळ्या चीनमध्ये बनतात, त्यामुळे सोलर एनर्जीचे सगळे सूत्र चीनच्या हातात आहेत. तिथनं आपल्याला सरकून आपल्याला हे modular small and modular reactors SMR जे आहेत ते बनवायचे, त्याकरता फ्रान्स आपल्याला मदत करेल अशी शक्यता आहे. बघूयातलं काय काय पुढे घडतं ते. आणि आपल्याला मुद्दाम सांगायचं होतं, USAची ट्रम्पनी काशी केलेली आहे, तसंच narendra modi हे फ्रान्सकडनं काही वेगळे न्यूक्लिअर रिॲक्टर घेण्याच्या मागे आहेत. या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे चीनला शह देणं हाच आहे. आपला जो इनमेक कॉरिडॉर आहे, जो मुंबईपासून निघून अबुधाबी आणि जॉर्डन करत करत हायफा बंदरात जाईल, त्या कॉरिडॉरकरता अमेरिकेने मदत करावी, म्हणजे चीनचा जो बॉर्डर रोड इनिशिएटिव्ह BRI जो आहे तो पूर्णपणे गळून पडेल, त्याकरता सुद्धा narendra modi बोलणी करतील. ट्रम्प आणि narendra modi यांची जी बोलणी होतील त्यातल्या बऱ्याच गोष्टी होणार आहेत. आणि त्याची सुरुवात म्हणूनच कदाचित ट्रम्पनी तिथे जे घुसखोर आपले होते त्यांना पकडून परत पाठवलेलं आहे. विरोधी पक्षाकडे सध्या काही मुद्दाच नाही आहे, त्यामुळे घुसखोरांना बेड्या का घातल्या म्हणूनच त्यांनी दंगा सुरू केला. हे घुसखोर होते, हे भारताचे कुठलेही मित्र नव्हते, आपले चांगले नागरिक नव्हते, हरामखोरी करून ते भारतातनं अमेरिकेत गेले होते, अमेरिकेने त्यांना पकडून आपल्याकडे पाठवले. आता आपण सुद्धा त्यांना काहीतरी शिक्षा करू अशी शक्यता आहे. अशांची बाजू घ्यायला राहुल गांधी आणि सगळे त्याचे पिलावळ आणि मित्रमंडळी सोरसावतात, हे या देशाचं दुर्दैव आहे. असो, पण या विरोधी पक्षाची भूमिका अशीच चालली आहे, त्या भूमिकेचाच त्यांना परिणाम म्हणून दिल्लीमध्ये हार त्यांची झालेली आहे. काँग्रेसला तर दिल्लीमध्ये 3 लागोपाठ 0 मिळाले, त्यामुळे narendra modi म्हणले की हॅट्रिकचं सुद्धा यांनी म्हणजे डक्स ज्याला म्हणतो 0 रन करण्याची सुद्धा यांनी दोनदा हॅट्रिक केलेली आहे, अशी त्यांची थट्टा narendra modi यांनी केलेली आहे.
बघूया याच्यातनं पुढे काय काय घडतं ते, काय जे घडेल त्याकरता मी नवीन नवीन व्हिडिओ करतच राहणार आहे, आपल्या पुढे येत राहणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.